बघा परत मरळीने घेतलंय.
तंगोज दिसतंय का?
हा दिसतंय ना, लय लांब घेऊन गेली ना.
हा लागली म्हणा.
लागली ना.
हा
ही बघा मरळ, ही बघा मरळ थोडी थोडी दिसते बघा.
3 मरळी भेटल्यात. बघू अजून एखादी भेटते का.
आता आहे ना सकाळच्या आहे ना 10 वाजल्यात आणि आम्ही आलो आता खेकड्यांच्या आहे ना पिल्ल पकडायला. हे बघा पिंकी आहे आणि छाया पण आले संग आजच्याला. तर खेकडीचे पिल्ल पकडून आहे ना नदीवरती जाणार आहे मरळ पकडण्यासाठी. पहिलं तर आहे ना खेकडींचे पिल्ल पकडून घ्यायच्यात. हे बघा या साईडला आलोय आणि वाड्याला आलोय पहिलं तर. बघा इथं आहे ना दगडी आहेत म्हणल्यावर ह्या दगडीं खाली ना बारीक बारीक आहे ना खेकड्यांचे पिल्ल भेटते ना आपल्याला, आणि ते पकडून लगेचच जाऊ नदी. आहे का छाया? आहे का?
बारीक आहे लय.
बारीक आहे ना लय, थोडे मोठ्या साईजचे पाय ना आपल्याला. ते दगड खाली बघ बरं.
हे बघा किती बारीक आहे.
हा उचल ई ई ई बारकी. हा उचल. आहे ना अशी साईज पाहिजे बघा, एकदम भारी. ही साईज आहे ना एकदम भारी आहे मरळसाठी.
इथं पण आहे.
आहे ना बघा छाया सुद्धा पकडायला लागली.
पकड.
नीट पकड, पकड ना आंघोड्याला. हा उचल वर. हा उचल ना आंघोड्याला पकड. हा मोड बरं, दे इकडं. हा हा पकड आता.
येत आहे.
हे बघा 2 लगेचच झाले. कॉल नाही काय नाही, फक्त बारीक बारीक आहे ना दगडीन खाली आहेत बघा. चला पहिलं तर आहे ना आम्ही पकडून घेतोय आता. 10-12 तरी लागते ना आपल्याला. नाही खेकड्यांचे पिल्ल पण झालेत पकडून. दाखव बरं. हे बघा इतके घेतल्यात, 10 ते 12 आहेत त्याच्यामध्ये ना, इतके घेतल्यात.
हा.
चला आता इतकेच घेऊन येणं जाणार आहे नदीवरती, आणि जर कमीच पडले तर मग त्या साईडला सुद्धा ना भेटू शकतात नदीवरती सुद्धा. येऊन पण पोचलो. हे बघा इथपर्यंत गाडी येते आणि इथंच लावायची आता, आणि इथून खाली ना चालत जायचं. इकडं खाली आहे नदी अजून, तिकडे ना बरंचसं खाली ना चालतच जायचंय. वारं पण आजच्याला ना भरपूर सुटलंय आणि असा हवा असला ना तर मरळ आहे ना जास्त भेटत नाही. मग अशा हवेमध्ये ना दिसत नाही, मेन ना मरळ दिसत नाही, पण हवा इतका सुटलाय ना आजच्याला. हे बघा झाडच किती.
बघा हालतात बघा किती, कळतंयच की वारा लय भरपूर आहे आजच्याला वारा. चला नदीला आहे ना आलोय तर जाऊन बघायला तर लागणार आहे जे. हे बघा निघालोय आता आम्ही. आणि या साईडला बघा रस्ता तर आहे चांगला, पण दोन्ही साईडला बघा गच पण किती लय अडचण आहे ह्या साईडला. मग जंगल आहे पूर्ण पलीकडच्या साईडला तर मोठं कुरण आहे. आणि इथं आहे ना खाली बघा लय अडचण आहे. आणि नदी सुद्धा आहे ना बरेच लांब आहे अजून, तिकडे जायचंय नदीवरती अजून. आजच्याला छाया आली संघ, कारण तर आहे ना 2-3 दिवसांनी ना शाळा लगेच चालू होणार आहे तिची, तर आली फिरायला आजच्याला. चला नदीवरती जाऊ पहिलं तर. हे बघा एकदमच भारी नदी, फक्त आहे ना मरळ भेटते का नाही काय सांगता तरी येत नाही आपल्याला. बघू आलोय आजच्याला, भेटली तर भेटली असं जे.
हे बघा आता चालल्यात त्या साईडला चालल्यात.
खेकडीचं पिल्लू बघा लावून घेतलंय आणि इथं जाणार आहे त्या साईडला त्या धारेच्या पलीकडं. आणि भेटली तर मग तुम्हाला ना पिंकी दाखवून. चला
हे बघा मरळ पकडली त्यांनी. हे बघा छाया एवढे लांब आहे.
इकडे चालले बघ धारेला.
हा हे बघा मरळ
फक्त आहे ना दगडे खाली आहे ना पाण्यामध्ये, जर त्याला अडकला ना तंगूस तोडून जाईन एखाद्या वेळेस मरळ. त्या दगडीला अडकला ना तंगूस, मग अडकायला नाही पाय खाली ना लय दगडी आहेत बघा पाण्यामध्ये. काय माहिती भेटते का नाही जवळ येऊन पण.
लय अजून जोर लावते ना.
हा
ही बघा मरळ.
पहिलीच मरळ बघा या वर्षातली, पण कटच करून घ्यायला लागणार असं तर वाटतं. एकदम आतमध्ये गळ खाले बघा.
हा करा कट.
कट करते आता इथून. हे बघा मरळ एकदम भारी सुरुवात झालेली. असं वाटलेलं की मरळ भेटन का ना त्याची अजिबातच गॅरंटी नव्हती, पण मरळ तर भेटले बघा. धर घे ठेवायला पिशवीत.
हा ही बघा मी पण घेतली आता मरळ. आता ठेवायला जाते. चला आता मी मरळ ठेवायला चालले. छाया सुद्धा आहे बघा इथं. अजून या साईडनी बघा पाणी आहे, कमी नाही झाले या साईडचं, थोडं थोडं आहे वाहता. ही बघा छायाने पिशवी काढली, आता मरळ ठेवून घेते. ही बघा छाया इथंच थांबलेली, किती मोठे आहे मरळ बघा. आता या पिशवीत ठेवून घेते. हे बघा गळ घेऊन चालले आता मी परत एकदा त्या साईडला. हे बघा खेकड बांधून घेतात.
परत दुसरी खेकड बांधून घेतोय आता, आणि
योग्य गळ
गळ पण लावायचा अजून.
बघा लगेच मरळ दिसली ह्यांना.
बघा परत मरळीने घेतलंय.
तंगूस दिसतंय का?
हा दिसतोय ना.
पण काय भेटते का नाही काय सांगता तरी येत नाही.
लय लांब घेऊन गेली ना.
हा. लागली म्हणा.
लागली ना?
हा गेली.
गेली.
हा काय वाटतं, मला वाटलं गेली.
आधी सांगताय गेली.
नाही ते वाटलं तसं.
हा
एक असा तंगूस ढिलो पाडलेला अचानक एकदम, त्याच्यामुळे मला वाटलं ना गेली.
हा.
त्या साईडने आले बघ, तिकडे गेले.
कुठं?
या इकडं.
ही बघा मरळ थोडी थोडी दिसते बघा. ही बघा दुसरी मरळ आहे, दुसरी पण पकडली आणि गळ काय वरतीच लागलाय तिला.
दुसरी मरळ बघा.
हे बघा
बघा दुसरी मरळ भेटली आणि एकदमच भारी काम झालंय. डायरेक्ट दोन दोन मरळ सापडले एकाच ठिकाणी इथंच. अजून सुद्धा ना दुसरीकडे सुद्धा ना जाऊन बघू आता.
काढून घेते आता मरळ. निघत नाही
एकदम भारी अडकलाय ना त्याला, निष्ठायची नाही मरळ ते.
नाही.
जरी गळ वरती दिसतोय ना तरी सुद्धा ना एकदम जोरात लागलाय तो, निष्ठायची नाही मरळ. कारण तर आहे ना ऊन सुद्धा आहे ना जास्त पडतंय, त्याच्यामुळे ना बघा ह्या गावताचे ना शेंडे ह्याच्यामध्ये ना तोडून टाकलेत बघा. मग गारव्याला थांबतील मरळे राहतील. हे बघा दोन झाल्यात.
परत टाकून घेतलंय ह्यांनी.
बारकी मरळ होती,
पकडलंय का?
काय माहिती, बघू काय ओढून
हा बघा बरं.
लागली बारकी.
लागली ना?
हा बारकी एकदम.
लय बारीक आहे ना.
हा
हे बघा पावशेरचे आहे तरी पण.
बघा लयच बारकी आहे, सोडून द्यायला लागणार आहे ते बघा.
द्या सोडून.
लय बारकी साईज आहे, बारीक आहे ना छाया, लय बारीक आहे.
आता सोडून देत्यात मरळ. ती बघा गेली, लय फास्ट गेली ना पळून.
घेतली असती थोडी मोठे पान होते, लयच बारीक आहे त्याच्यामुळे ना सोडून दिली.
चला आता ना वरच्या बाजूला निघालो आम्ही,
वाचला धर धर. तिला धरीले जाईल.
धारेवरनं चाललोय. जास्त काही खोल नसते या साईडला नदी, मग एकदम उतळ नदी या साईडला, धारेवरती तर एकदम गुडघे इतकंच पाणी आहे. आता आहे ना थोडं वरच्या बाजूला जाऊ, बघू तिकडे एखादी मरळ भेटते का. आता तर दोन तर भेटल्यातच तशा पण. आता आहे ना ह्या साईडला निघालो आम्ही, वरच्या बाजूला जाऊ. तिकडं मोठी झाडं दिसतात ना वरती त्या शांड्याला, त्या साईडला जायचं आहे. आणि तिथं आहे ना थोडं निवारा असणार आहे, तिथं जे ना मरळ भेटू शकते. तर चला जाऊ तिकडं जाता. त्यानं वरच्या बाजूला येऊन पोहोचलो हे बघा. आणि आत्ताच्या वेळेस रॉड तयार करून घेतलाय, त्याला आहे ना चमचा गळ लावलाय पाहिलं तर हे बघा. तर थोडे वेळ बघणार आहे रॉडनी, नाहीतर आहे ना लमदोरनीच मरळी पकडायला लागणार आहे. कारण तर आहे ना रॉडनी जरा कमीच गॅरंटी असते की भेटन की नाही, पण लमदोरनी कशी आहे ना गॅरंटी वाटते. कारण तर दोन मरळी पण भेटल्यात आणि अजून आहे ना एखादी मरळ सुद्धा भेटन एखाद्या वेळेस. पिंकीने तिकडं लमदोर तयार करून घेतलंय,
गळ लावलाय परत मी.
परत गळ लावलाय त्याला.
बघा आता परत एकदा टाकून घेतलंय ह्यांनी, लमदोर टाकलाय बघा. वडतय ना बघा, आता वडतय. लागले का?
लागले तेव्हा तिकडं दिसलेल ना.
हा.
आता बघू हे तरी भेटते का नाही. तिसरी मरळ आहे ना,
हा तिसरी मर हाय.
तिने ना अडकून ठेवलेलं आहे तिथं आतमध्येच पाण्यात, काय तरी अडकलंय वाटतं तिकडं, पण निघत नाही.
हा. खोल असन लय तिथं. निघाली का?
काय माहिती नाही निघत. मरळ तर लागले, पण आता ना उतरायलाच लागणार आहे पाण्यामध्ये.
खोल असन लय पाणी.
खोल नाही जास्त असं ऐकलं म्हणायला.
बघा आता मरळ तर भेटली, उतरायला लागणार आहे पाण्यामध्ये. आणि जास्त जोरात वाढायला ना तंगूस सुद्धा आहे ना पातळ आहे, एकदम पातळ तंगूस 40 नंबर आहे फक्त. त्याच्यामुळे ना जोरात असा वाढला ना तंगूस तुटणार आहे लगेचच. त्याच्यामुळे ना आता उतरायलाच लागणार आहे एखाद्या वेळेस पाण्यामध्ये.
लय अडकून ठेवलंय वाटतं.
हा.
मरळ काढायला चालल्यात. मला वाटलं लय खोल असन. बरं पाणी बघा किती आहे. तिकडं पुढं पुढं गेले तर लयच खोल आहे. मरळ घेऊन आल्यात बघा.
बोल जरा, बोल.
ही बघा इथं मरळ टाकली त्यांनी, पाण्यात जाऊन आणली बघा.
हे बघा निघालो आता त्या साईडला ना, पिशव्या ठेवल्या तिकडंच आणि त्याच्यामध्ये दोन मरळे पकडून ठेवल्यात आणि ही तिसरी मरळ आहे. हे बघा पिंकी जवळ कुठं ठेवल्यात पिशव्या, सावलेल्यात ना. हा हे बघा इथंच ठेवल्यात. हे टोपी घाल छायो. हे बघा याच्यामध्ये चांगलेच फ्रेश राहिल्यात नाही का.
हा.
हे बघा आता ना भरपूर झाल्यात, 3 मरळी भेटल्यात. बघू अजून एखादी भेटते का, 3 तर भेटल्यात.
बघा आता आम्ही चाललोय,
थोडं पुढे जाणार आहे.
थोडस पुढं जाणार आहे बघा. तिथं पुढं बघणार आहे थोडं. म्हशी बघा इथं पाण्यात <laughs> छायाला चावून दाखवत्यात.
इथं बघताय टाकून.
हा, इथं थांबू थोडा वेळ, भेटले तर भेटले, नाहीतर मग तिकडे सुद्धा अजून जायचंय खाली. बघू इथं थोड्या वेळ आहे ना, इथं धार आहे आणि अशा धारेच्या ठिकाणी ना मरळी अशा दिसत्याच, तर थांबू इथं थोड्या वेळ.
या साईडला बघा ढग किती वरती निघाल्यात, हे बघा. आणि पाऊस तर येणार आहे असं वाटतंय. चला तर आम्ही आता तिकडे पुढे चाललोय बघा.
आता आहे ना वरच्या बाजूने ना इकडं निघून आलोय, या खालच्या आहे ना धारेपाशी आलोय. 3 भेटल्यात तर मार्केटला सुद्धा आहे ना जायला जमणार आहे आजच्याला. पहिलं तरी आता आहे ना घरी निघून जातोय आम्ही. उशीर पण झाला आता, दुपारच्या आहे ना 3 वाजायला आलेत आता आणि घरी जायला ना 1 तास लागणार आहे. तर आलो आता गाडीपाशी. हे बघा गाडी इकडेच लावलेली, खाली काही जात नाही. इकडं पिंकी आणि इथं छाया. छायाला सुट्टी होती दिवाळीच्या, त्याच्यामुळे ना शाळा चालू होणार आहे, त्याच्यामुळं आजच्याला आलेली ते संघ.
आज तिला फिरायला आणली ना.
आता तर आता निघालो आम्ही घरी आणि घरी जाऊन आहे ना तुम्हाला मरळी सुद्धा दाखवतोय पाटेमध्ये काढू आता घरी गेल्याच्या नंतर. चला घरीच भेटू आता. आहे ना घरी पण येऊन पोहोचलोय आणि हे बघा त्याच्यामध्ये आहे ना मरळी घातल्यात आणि आता आहे ना पिंकीची गाय चालली, कारण तर आहे ना इथं रिक्षा येऊन थांबलाय. हे बघा इकडं, हे बघा पाटे पण घेतले आता बांधून. हे बघा पिंकी निघाले मार्केटला, लय घाय आहे कारण तर आहे ना रिक्षा येऊन थांबलेला आणि आम्ही आताच आलो इतक्यातच. आणि हे बघा लगेच गेली पिंकी.